सध्या जगभरात कान्स फिल्म फेस्टिवलची जोरदार चर्चा सुरू आहे. अठ्ठ्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये भारतीय सेलिब्रिटी त्यांच्या आकर्षक लुकमुळे चर्चेत आहेत. तेरा मे ते चोवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा फेस्टिवल फ्रान्समधील कान्स शहरात पार पडत आहे. या फेस्टिवलमध्ये जगभरातील चित्रपट, कलाकार आणि दिग्दर्शक सहभागी आहेत. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी या फेस्टिवलमध्ये हटके लुक केले आहेत. अशातच एका अभिनेत्रीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. तिने आपल्या देसी स्टाईलने सर्वांना चकित केले आहे. नेमकी ही अभिनेत्री आहे तरी कोण? लेहेंग्यासोबतच तिने घातलेल्या दागिन्यांची इतकी चर्चा का आहे? तिचा लुक सोशल मीडियावर एवढा ट्रेंड का होतोय? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारतीय अभिनेत्री रुची गुजरने दोन हजार पंचवीसच्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये तिच्या आकर्षक सौंदर्याने विशेष लक्षवेधी ठरली आहे. तिच्या लुकची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होताना दिसत आहे. ती रेड कार्पेटवर क्लासिक राजस्थानी ब्रायडल लुकमध्ये दिसली. या लेहेंग्यासोबत तिने घातलेल्या दागिन्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तिने तिच्या लुकने सर्वांचे लक्ष वेधून घेतलेच नाही, तर भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या फोटोपासून बनवलेला हार घालून सर्वांना चकित केले आहे. तो नेकलेस म्हणजे संपूर्ण भारतीय परंपरा, नेतृत्व आणि राष्ट्रीय अभिमानाचे प्रतीक म्हणून तिने परिधान केलेले आहे. दोन हजार पंचवीसच्या कान्स फिल्म फेस्टिवलसाठी रुचीने राजस्थानी लुक निवडला होता. तिच्या सांस्कृतिक वारशाला साजेसा असा रूपा शर्माने डिझाईन केलेला सोनेरी लेहेंग्यात ती रेड कार्पेटवर दिसली. अभिनेत्रीने राम ऑफ जरीबारीने डिझाईन केलेल्या व हाताने बनवलेल्या बांधणी दुपट्टा डोक्यावर घेतलेला. जरीच्या या भरजरी दुपट्ट्याने तिने राजस्थानच्या समृद्ध कापड वारशाचे प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. लेहेंग्यात गोटापट्टी आणि आरशाचे कामही करण्यात आले होते. तिने हातावर आलटा लावलेला, पण यावेळी तिने गळ्यात घातलेला हार हा सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होता. तिने गळ्यात कुंदनाचा हार घातला होता, ज्यामध्ये लाल कमळ दिसत होते. या नेकलेसची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्यावर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावले होते. या नेकलेसबद्दल बोलताना रुची म्हणाली, हा हार फक्त दागिना नाही, तर तो एका ताकदीचे प्रतीक आहे, जो जागतिक स्तरावर भारताच्या उद्याचे प्रतीक दर्शवतो. कान्समध्ये तो घालून मला आपल्या पंतप्रधानांचा सन्मान करायचा होता, ज्यांच्या नेतृत्वाने भारताला नवीन उंचीवर नेले आहे. पण ही ruchi gujjar नक्की आहे तरी कोण? रुची ही मूळची राजस्थानची. तिचा जन्म मेहरा गुजरवास खेडी गावात झाला. तिने जयपूरच्या महाराणी कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आहे. पदवीधर झाल्यानंतर करिअरसाठी ती मुंबईत आली. अभिनय क्षेत्रात यायचं हे तिने आधीच ठरवलं होतं.
रुची ही एका लष्करी कुटुंबातील आहे. तिचे वडील सशस्त्र दलात कार्यरत आहेत. ती जब तू मेरी ना रही, हेली में चोर आणि एक लडकी सारख्या म्युझिक व्हिडिओंमधून प्रेक्षकांच्या समोर आली आहे. माध्यमांशी बोलताना रुची गुजरने तिच्या राजस्थान ते मुंबई प्रवासाबद्दल सांगितले. ती गुजर कुटुंबातून आली असल्याने हा एक कठीण प्रवास होता. तिथे महिलांना असे करिअर करण्याची परवानगी नाही. तिने म्हटले होते की बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या महिलांबद्दल लोकांचा विचार बदलणे कठीण आहे. मला माझ्या समाजात लोकांच्या मानसिकतेविरुद्ध लढणारी प्रेरणा बनायचे आहे आणि मी माझ्या समाजातील पहिली मुलगी आहे जी बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये इतक्या पुढे आली आहे. माझ्या वडिलांनी मला नेहमीच पाठिंबा दिला आहे. रुचीने सांगितले की जेव्हा तिने मुंबईत येऊन बॉलिवूडमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला तेव्हा तिची आई सुरुवातीला घाबरलेली होती, पण आता तिच्या आईला तिचा अभिमान वाटतो. तिच्या वडिलांनी पहिल्या दिवसापासून त्याला पाठिंबा दिला आहे. रुचीला दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये काम करायचे आहे. रुची सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. सध्या तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर तिचे सातशे अठ्ठ्याण्णव हजार फॉलोअर्स आहेत. रुचीने मिस हरियाणा दोन हजार तेवीसचा किताब जिंकला आहे. तिच्या या लुकबद्दल आणि तिने घातलेल्या नरेंद्र मोदींच्या फोटोंच्या नेकलेसबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.